नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हते, पण आता रेग्युलर आपले व्हिडिओ येत राहतील. तर ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि सुंदर असं फ्रेश वातावरण झालेलं आहे. तर सकाळ सकाळ थोडंसं आता कोवळं ऊन पडलेलं आहे, कारण दिवसभर आभाळ असतं तर पाऊस कधी पण येऊ शकतो. तर मी सकाळी लवकर उठून सगळी माझी साफसफाई वगैरे झालेली आहे, फरशा वगैरे पुसून सगळ्या झाल्यात आणि देवपूजा पण झालेली आहे. तर या ठिकाणी आता म्हटलं सकाळ सकाळ पटकन स्वयंपाक करून घेऊ. तर मूग तव्यावर टाकलेले आहेत, कच्चे मूग आहेत ते, आणि ते कच्चे मूग तव्यावर बारीक गॅसवर मी छान असे भाजून घेणार आहे. तर या ठिकाणी तिकडे मूग तव्यावर टाकलेले आहेत, तोपर्यंत म्हटलं चला झाडांना पाणी टाकून घेऊया. 4-5 दिवस झाले झाडांना पाणी टाकलेलं नव्हतं. तर थोडा थोडा सारखा दिवसातून 1-2 वेळा पाऊस येतो, त्यामुळे झाडाला काही पाणी टाकणं होत नाही. पण म्हटलं चला आज चांगलं फ्रेश अशी सकाळ असून थोडीशी त्यातली माती पण जरा सुकलेली होती, तर म्हटलं थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. तर बघू शकता या ठिकाणी छान अशी हिरवीगार अशी झाडे, मस्त असं मनी प्लांट पण आलेला आहे. आणि आता ब्रह्मकमळ ला आमच्या 6 कळ्या आलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी छोट्या छोट्या कळ्या आहेत. तर ह्या जसं मोठ्या होत जातील तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईल व्हिडिओमध्ये. तर बघा ह्या 2 आहेत, खूप छान असे ब्रह्मकमळची फुलं येतात. तर श्रावण महिना अजून 1 महिना बाकी आहे, तर आतापासूनच फुलं यायला सुरुवात झालेली आहे ब्रह्मकमळला. तर ब्रह्मकमळला वर्षातून एकदाच फुल येतं. गेल्या वर्षी 3 फुले आली होती, तर ह्या वर्षी भरपूर असे आलेले आहेत. पहिल्या वर्षी 2 आली होती. तर प्रत्येक वर्षी थोडे थोडे फुलं वाढत आहेत. तर या ठिकाणी लावलेली आहे कोरफड आणि या ठिकाणी शोची झाडं आहेत. ही खूप छोटी छोटी झाडं होती, तर बरेच दिवस झाले, 2-3 वर्ष झाले असतील तर ही झाडं आणलेली आहेत. तर असं खाली लावायला जागा नाही, कारण खाली रोड नाही, आम्हाला जागा नाही खाली लावायला, त्यामुळे असे कुंडीतच थोडे थोडे छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. तर हे आहे कुबेर प्लांट. तर बघू शकता हे पण खूप छोटं होतं, आता बरंच मोठं झालेलं आहे कुबेराचं प्लांट पण. आणि इकडे आहे शमीचं झाड. तर बघू शकता शमीचं झाड पण आणलं त्यावेळेस खूप छोटं होतं, तर आता खूप मोठं झालेलं आहे. आणि या ठिकाणी छोटीशी तुळस आहे आणि हे आहे जास्वंदीचं झाड. खाली पण एक खूप मोठं झाड आहे खाली जास्वंदीचं, पण रोडला असल्यामुळे खाली रोड आहे आणि रोडलाच जनावरं गाया येतात, तर ते झाड सगळं खाऊन घेतलेलं आहे. आणि मोठं पारिजातकाचं सुद्धा झाड आहे खाली.
तर अशा पद्धतीने सकाळ सकाळी एकदम फ्रेश वातावरण आहे. तर झाडाला पाणी टाकून झालेलं आहे. आता मी आलेले आहे स्वयंपाकघरात. तर बघू शकता या ठिकाणी मूग छान असे आपले परतलेले आहेत. तर लगेच मी साईडला कुकरला मूग लावून घेतले आणि दोनच भाकरी करायच्या होत्या मला बाजरीच्या, बाकीच्या चपात्या करायच्या होत्या. तर या ठिकाणी भाकरी पण करून घेतल्या आणि आता मूग आपले छान शिजलेले आहेत. तर मी आता त्या मूगला, हिरव्या मुगाला छान अशी फोडणी देणार आहे. तर त्यासाठी अगोदर 2-3 चपात्या पण करून घेतल्या. तर सकाळ सकाळ एकदा स्वयंपाक झाला की भरपूर सारी कामं असतात. खाली दुकान आहे आमचं, तर सारखं खाली जावं लागतं. तर त्यामुळे म्हटलं अगोदर स्वयंपाक करून घेऊ आणि मग नंतर खाली जाता येईल. तर या ठिकाणी छान असं आवरलेलं आहे सगळं, तुम्हाला दाखवते. देवपूजा वगैरे झालेली आहे. छान अशी मस्त रांगोळी पण काढून घेतलेली आहे. आणि सकाळ सकाळ लवकर फरशी वगैरे देवपूजा जर झाली तर घरात खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं वातावरण. तर त्यासाठी सकाळ सकाळच कामं आवरण्याचा प्रयत्न करत असते मी. सकाळ सकाळच घर एकदम फ्रेश वगैरे वाटतं, नाहीतर एकदा कामाला उशीर झाला की दिवसभर ते काम तसंच पडतं. तर बघू शकता इथे छान अशी हॉलमध्ये सुद्धा स्वामींचा फोटो आहे. त्या ठिकाणी दिवा अगरबत्ती केलेली आहे. खूप फ्रेश वाटतं सकाळ सकाळ वातावरण. आणि चला मग आता आवरलेले आहे काम, बाकीचं जाते खाली. आता या ठिकाणी दुपारचे 1:30 वाजलेलं आहे आणि मी आता वरती आलेली आहे पुन्हा. दुकान थोडंसं बंद केलं आहे थोडा वेळ. आणि ही स्वयंपाकाची जी भांडी होती ती घासून घेतलेली आहेत, जेवणाची वगैरे भांडी. आणि बघू शकता या ठिकाणी असं वातावरण आहे. बघू शकता किती अंधार पडलेला आहे, ढग किती आलेला आहे, कधीही पाऊस पडू शकतो. तर बघा असं असं वातावरण असतं इकडे, दिवसभर असंच वातावरण असतं. सकाळ सकाळच थोडं ऊन पडतं तेवढंच. आणि या ठिकाणी कपडे टाकलेले आहेत मी वाळत, कारण ही कपडे जर इथं टाकली तरच ही कपडे राहतात, नाही तर वरती जर टेरेसला टाकली तर ही कपडे अजिबात टेरेसला राहत नाहीत, उडून जातात कपडे, त्याला चिमटे लावा आणि काही लावा तरी पण. तर या ठिकाणी मी असे त्या गॅलरीमध्येच हे कपडे गाठण मारून टाकलेले आहेत. तर कपडे इथून उडून आमच्या तिकडे शेजारी एक तळं आहे घराच्या बाजूला, तर त्या तळ्यामध्ये सुद्धा जाऊ शकतात. कारण एकदा माझी साडी तळ्याकडे गेली होती उडून, त्यामुळे मी वरती टाकत नाही कपडे टेरेसला, असेच टाकते गॅलरीमध्ये. आणि त्या कपड्यांना अशा गाठणी मारून ठेवते, कारण वारा आला तरी पण उडणार नाही असं. तर तुम्हाला दाखवते मी, बघू शकता तिकडे तिकडे घराच्या बाजूला एक तळं आहे बघा, घराच्या मागच्या बाजूला ते बघा तिकडे तळं आहे मोठं. तर कपडे उडून जर जातात तर डायरेक्ट तिकडेच जातात ते तळ्याकडे, त्याच्यामुळे कपडे तिकडे टाकत नाही मी. आणि खूप छान प्रसन्न असं वातावरण आहे. आता दुपारचा 1:30 वाजलेला आहे. तर मी सकाळी जेवण केलेलं नव्हतं, थोडासा नाश्ता केला होता. तर आता मी काय करत आहे बघा, रात्रीच्या शिळ्या चपात्या होत्या, 1.5 चपाती होती रात्रीची, तर त्या आता छान अशा मिक्सरला बारीक करून घेते. कोणी कोणी याचं तिखट पण करतात, तिखट पण करतात पोह्यांसारखं, कांदा वगैरे कापून, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे मोहरीची फोडणी देऊन तसं पण छान होतं. पण आता या ठिकाणी थोडेच आहेत, 1-1.5 चपातीच आहे, त्यामुळे मी गुळाचा चुरमा बनवणार आहे, गोड करणार आहे. तर खूप छान होता हा गोड पण. तर मिक्सरला अशी छान चपाती बारीक करून घ्यायची आणि त्यात थोडंसं गूळ आणि थोडीशी चपाती त्यामध्ये मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आणि मग त्यामध्ये थोडंसं गावरान तुपाची फोडणी द्यायची आणि बडीशेप आणि विलायची असली तर टाका तुम्ही, माझ्याकडे विलायची नव्हती त्यामुळे मी थोडीशी बडीशेप टाकलेली आहे. बडीशेप थोडी कुटून घेतलेली आहे, बघू शकता या ठिकाणी. आणि कढई ठेवलेली आहे वरती. तर आता त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे, 1-1.5 चमचा आहे. तर जास्त तूप नाही टाकत कारण चपाती थोडीच होती. आणि मग त्यामध्ये थोडीशी बडीशेप पण टाकलेली आहे. आणि आता बडीशेप टाकल्यावर बघू शकता तुपामध्ये छान असं सुवास येतो बडीशेपचा. आणि हे चपातीचे तुकडे टाकून घेते. खूप छान होतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता रोज व्हिडिओ नक्की टाकण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला आवडतील असेच व्हिडिओ टाकणार आहे. खूप छान छान व्हिडिओ टाकणार आहे. तर आता आपले लवकरच श्रावण सोमवार चालू होत आहे, तर श्रावणातली पूजा आता आषाढी एकादशी लवकरच आहे आपली उद्या परवा, तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसेल. तर हे आहे वॉलपेपर घेतलेला आहे हा भिंतीला लावायला. तर कसा आहे काय आहे, तर आज नाही जमलं तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला हा वॉलपेपर कुठे लावला आहे ते दाखवणार आहे. तर चला थोडासा नाश्ता करून घेऊया, दुपारचं 1:30 वाजला आहे. ते गरम गरम आहे तोपर्यंत खाते, नंतर मग भाजी आणि भाकरी खाते. बघा ही मांजर आहे.